नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पारशिवनीत अवैध सट्टा व्यवसायाला ऊत, कुटुंबे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर. पारशिवनी शहर आणि ग्रामीण भागात सट्टापट्टीच्या, मटक्याच्या अवैध धंद्यांना ऊत आला असून शेतकरी, शेतमजूर, तरुण आणि प्रौढ यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुरफटले आहेत. या धंद्यामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर आली आहेत. अवैध धंदे थांबवण्याचा शासन स्तरावर प्रयत्न होत असला तरी पारशिवनी पोलीस हद्दीत मात्र अशा प्रकारांवर ठोस कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे. पोलीस विभागाचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचा आरोपही केला जात आहे. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय ग्राहक पंचायत पारशिवनी तालुका शाखेने पोलीस स्टेशन, उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक तसेच पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांना निवेदन सादर करून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. आता पोलीस विभाग संबंधित अवैध धंद्यांवर कसा आळा घालतो याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण क्राईम रिपोर्टर राहुल कडूची रिपोर्ट.